आज आपण एका अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकाकडे आहे, पण अम, आपण ती फार कमी वापरतो. ही शक्ती आहे प्रतिक्रिया न देण्याची. यासाठी आपल्याकडे काही खूप इंटरेस्टिंग स्रोत आहेत. विचार करा, ऑफिसमध्ये मीटिंग सुरू आहे, तुमचा मुद्दा कोणीतरी सहज खोडून काढतो आणि आणि पोटात असा रागाचा गोळा येतो. किंवा रस्त्यावर कोणीतरी गाडी चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करते आणि आपली पहिली प्रतिक्रिया असते शिवी देण्याची. पण आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य प्रश्न हा आहे की बाहेरच्या जगात कितीही गोंधळ असला तरी आतून शांत राहणं खरंच शक्य आहे का? आणि जर असेल तर हे स्रोत आपल्याला नेमका कोणता मार्ग दाखवतात? चला, याचाच शोध घेऊया.
आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण आजच्या जगात जिथे प्रत्येकजण व्यक्त होण्याच्या मागे लागला आहे, तिथे शांत राहण्याला, म्हणजे लगेच प्रतिक्रिया न देण्याला अनेकदा कमजोरी समजलं जातं. पण या स्रोतांमध्ये वारंवार एक गोष्ट अधोरेखित केली आहे.
की ही कमजोरी नाही.
हो, ही कमजोरी नाही, तर हीच खरी ताकद आहे. कारण ज्या क्षणी तुम्ही प्रतिक्रिया देता, त्या क्षणी तुम्ही तुमच्या भावनांचं रिमोट कंट्रोल समोरच्या व्यक्तीच्या किंवा परिस्थितीच्या हातात देता. प्रतिक्रिया न देणं म्हणजे असं नाही की भावना शून्य होणं किंवा सगळं सहन करणं, तर आपल्या भावनांचा गुलाम न बनता त्यांचा मालक होणं. ही एक कला आहे आणि ती कशी साधायची हेच आज आपण या स्रोतांच्या आधारे समजून घेणार आहोत.
चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. सुरुवात होते त्या गोष्टीपासून जी आपल्यापैकी अनेकांना रात्री झोपू देत नाही. स्रोतांमध्ये याला अतिविचारांचा सापळा असं म्हटलं आहे. रात्रीचे दोन वाजलेत, सगळीकडे शांतता आहे, पण डोक्यात विचारांचं वादळ सुरू आहे.
हं, बरोबर. आणि गंमत म्हणजे आपल्याला वाटत असतं की आपण विचार करून समस्येवर तोडगा काढतोय, पण नव्वद टक्के वेळा आपण फक्त एकाच विचाराभोवती गोल गोल फिरत असतो. स्रोतांनुसार याचं मुख्य कारण आहे की आपल्या मनाला अनिश्चितता अजिबात आवडत नाही. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या नियंत्रणाबाहेर जाते, तेव्हा आपलं मन काल्पनिक भीती, वाईट शक्यता निर्माण करून ती रिकामी जागा भरून काढतं.
अच्छा.
परिणामी आपली सगळी ऊर्जा कृती करण्याऐवजी फक्त विचार करण्यातच वाया जाते.
म्हणजे आपण स्वतः स्वतःसाठी एक चक्रव्यूह तयार करतो आणि त्यात अडकून पडतो. पण यातून बाहेर कसं पडायचं? या स्रोतांमध्ये यावर काही उपाय सांगितला आहे का?
हो, एक खूप सोपा पण प्रभावी उपाय सांगितलाय. जेव्हाही डोक्यात विचारांचं वादळ सुरू होईल, तेव्हा थांबा आणि स्वतःला फक्त एक प्रश्न विचारा. हा विचार मला सध्या मदत करतोय की या जाळ्यात आणखी अडकवतोय?
हम्म.
जर तो विचार तुम्हाला पुढे जाण्यासाठी काही मार्ग दाखवत असेल, तर तो उपयुक्त आहे. पण जर तो फक्त चिंता, भीती किंवा अपराधीपणाची भावना वाढवत असेल, तर तो विचार म्हणजे केवळ एक मानसिक गोंधळ आहे.
त्याला ओळखणं हीच पहिली पायरी आहे.
आणि मला वाटतं हे अतिविचार अनेकदा अचानक सुरू होत नाहीत. त्याची सुरुवात एका छोट्याशा ठिणगीने होते. कोणीतरी काहीतरी बोलतं, एखादी घटना घडते आणि मग विचारांचं वादळ सुरू होतं. स्त्रोतांमध्ये या ठिणगीला भावनिक ट्रिगर जसं म्हटलंय. आपल्या सगळ्यांच्या आत काही अदृश्य बटण असतात की नाही?
अगदी बरोबर. तुम्ही दोन्ही गोष्टी खूप छान जोडल्या आहेत. स्त्रोतांमधला खरा विचार असा दिसतोय की अतिविचारांचा सापळा आणि भावनिक ट्रिगर्स हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
अच्छा.
एखादा बटन दाबलं जातं, म्हणजे ट्रिगर होतो, आणि मग त्या जुन्या जखमेभोवती विचारांचं वादळ सुरू होतं. म्हणजे एकाला थांबवायचं असेल तर दुसऱ्याला समजून घ्यावंच लागेल.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कोणीतरी साधा प्रश्न विचारतो, तुझं काम अजून झालं नाही, आणि आपल्याला प्रचंड राग येतो. वरकरणी हा राग त्या प्रश्नाचा असतो, पण स्त्रोतांच्या मते तो त्या प्रश्नाचा नसतोच.
नाहीच, तो राग असतो त्या जुन्या अनुभवाचा, जेव्हा लहानपणी किंवा पूर्वी कोणीतरी आपल्या क्षमतेवर शंका घेतली असेल. हे तुझ्याकडून होणार नाही असं म्हटलेलं वाक्य आपल्या मनात कुठेतरी खोलवर रुतून बसलेलं असतं.
हो.
ही एक भावनिक जखम असते. जेव्हा कोणी कळत नकळत त्याच बटनावर बोट ठेवतं, तेव्हा ती जुनी जखम पुन्हा ठसठसायला लागते आणि आपण खूप तीव्र प्रतिक्रिया देतो. दोष समोरचा नसतो, तर ती जखम आपली असते. स्त्रोत सांगतात की भावना दाबल्याने नाही, तर त्या समजून घेतल्यानेच बऱ्या होतात.
पण हे समजून घेणं प्रत्यक्षात कसं करायचं? म्हणजे त्या क्षणी जेव्हा राग किंवा दुःख अनावर होतं तेव्हा हे सगळं आठवत नाही.
त्यासाठीच सरावाची गरज आहे. स्त्रोत सांगतात की जेव्हाही एखादी गोष्ट तुम्हाला भावनिकदृष्ट्या अस्वस्थ करेल, तेव्हा लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी फक्त थांबा.
थांबा.
हो, एक दीर्घ श्वास घ्या आणि शरीरात काय होतंय ते अनुभवा. पोटात गोळा येतोय का, छातीत धडधडतंय का, या शारीरिक संवेदनांना ओळखा. मग स्वतःला विचारा, ही जी भावना आहे ती कोणत्या जुन्या अनुभवाशी किंवा भीतीशी जोडलेली आहे? सुरुवातीला हे कठीण वाटेल, पण हळूहळू तुम्हाला तुमच्या ट्रिगर्सची ओळख होऊ लागेल.
आणि हीच जागरूकता तुम्हाला तुमच्या भावनांचा मालक बनवते. आणि हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण मला वाटतं अनेकदा आपण फक्त भावनाच नाही तर त्या व्यक्तीला किंवा परिस्थितीलाच इतकं घट्ट पकडून ठेवतो की स्वतःला विसरून जातो. त्यांचं सुख आपलं सुख, त्यांचं दुःख आपलं दुःख. स्त्रोत यालाच भावनिक अवलंबित्व म्हणतात, बरोबर?
अगदी. यावरच स्त्रोतांमध्ये अलिप्ततेची शक्ती म्हणजे डिटॅचमेंट is power ही संकल्पना मांडली आहे. आता अलिप्तता हा शब्द ऐकून अनेकांना वाटेल की याचा अर्थ भावना शून्य होणं, कुणाची पर्वा न करणं, पण तसं अजिबात नाही.
पण यात एक धोका नाही का की अलिप्त होण्याच्या नादात माणसं नात्यांपासून दूर जातील, भावना शून्य होतील? स्त्रोतांमध्ये यावर काही अधिक माहिती आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि स्रोतांमध्ये हा फरक स्पष्ट केला आहे.
अलिप्तता म्हणजे उदासीनता, म्हणजे इनडिफरन्स नाही. उदासीन म्हणजे पर्वा नसणं, पण अलिप्ततेचा अर्थ आहे तुम्ही भावना पूर्णपणे अनुभवता, पण त्यात वाहून जात नाही.
अच्छा.
तुम्ही प्रेम करता, काळजी घेता, पण स्वतःचं अस्तित्व गहाण ठेवत नाही. ही एक प्रकारची भावनिक स्वतंत्रता आहे. तुम्ही समुद्राच्या लाटांवर सर्फिंग करणाऱ्या सर्फरसारखे असता. तुम्ही लाटांचा आनंद घेता, पण प्रत्येक लाटेसोबत समुद्रात बुडून जात नाही.
वा, हे उदाहरण खूपच समर्पक आहे ना? स्त्रोतांमध्ये असंच एक झाडाचं उदाहरण आहे नाही का, ज्याची मुळं खूप खोलवर गेली आहेत.
हो.
वादळ येतं, पाऊस येतो, पण ते झाड मुळांपासनं हलत नाही. अलिप्तता म्हणजे तीच खोलवर रुजलेली मुळं, जी तुम्हाला प्रत्येक भावनिक वादळात स्थिर ठेवतात.
आणि जेव्हा तुम्ही या अर्थाने अलिप्त होता, तेव्हा तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे प्रेम करू शकता.
कसं काय?
कारण आता तुमचं प्रेम हे समोरच्यावर मालकी हक्क गाजवण्यासाठी किंवा त्यांच्याकडून काहीतरी मिळवण्यासाठी नसतं. ते शुद्ध असतं. तुम्ही समोरच्याकडून काहीतरी मिळवण्यासाठी प्रेम करत नाही, तर तुमच्याकडे देण्यासाठी खूप काही आहे म्हणून प्रेम करता. तुमचं सुख दुसऱ्याच्या वागण्यावर अवलंबून राहत नाही.
हे ऐकायला खूप छान आणि आदर्शवादी वाटतंय, पण समजा ऑफिसला जायला उशीर होत आहे आणि अचानक कोणीतरी बाईकवाला कट मारून जातो. त्या क्षणी राग येणं स्वाभाविक आहे. त्या क्षणी ही अलिप्तता किंवा भावनिक स्वतंत्रता कशी काय आठवणार?
इथेच तर सगळी गंमत आहे. स्त्रोत याला उत्तेजन आणि प्रतिसादामधील जागा असं म्हणतात. The space between stimulus and response.
उत्तेजन आणि प्रतिसादामधील जागा.
हो, उत्तेजन म्हणजे स्टिम्युलस, म्हणजे बाईकवाल्यानं कट मारणं, आणि तुमची नैसर्गिक प्रतिक्रिया, रिॲक्शन म्हणजे राग, शिवीगाळ. पण या दोन्हींच्या मध्ये एक छोटासा क्षण असतो, एक सेकंदाचा किंवा त्याहूनही कमी.
हम्म.
तीच तुमची शक्तीची जागा आहे. त्या एका क्षणात तुमच्याकडे निवड करण्याचा अधिकार असतो.
पण तो क्षण इतका छोटा असतो की तो कधी येतो आणि कधी जातो हे कळतच नाही. आपण ऑटोपायलट मोडवर प्रतिक्रिया देऊन मोकळे होतो.
बरोबर, कारण आपलं मन तसं प्रोग्राम झालेलं असतं. प्रतिक्रिया देणं सोपं आहे, कारण त्यात विचार नसतो, फक्त भावना असतात, राग, भीती, अहंकार. पण प्रतिसाद देणं म्हणजे रिस्पॉन्स हे शक्तिशाली आहे.
शक्तिशाली.
हो, कारण त्यात जागरूकता, संयम आणि स्पष्टता असते. तो एक सेकंदाचा थांबा सगळं काही बदलू शकतो.
स्रोतांमध्ये दिलेल्या उदाहरणात तो मुलगा काही सेकंद थांबतो, श्वास घेतो आणि काहीही न बोलता पुढे निघून जातो. त्याने ती जागा वापरली, त्यांनी निवड केली.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात करणं खूप कठीण आहे. रागाच्या भरात तो एक सेकंद आठवतच नाही. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही व्यावहारिक सराव किंवा पद्धत स्रोतांमध्ये दिली आहे का?
हो, नक्कीच. ही एक मानसिक सवय आहे आणि ती सरावानेच लागते. यासाठी एक सोपी पद्धत सांगितली आहे. जेव्हाही एखादी गोष्ट तुम्हाला ट्रिगर करेल, तेव्हा तीन गोष्टी करा. एक, थांबा. काहीही बोलू नका, काहीही करू नका, फक्त थांबा. ओके.
दोन श्वास घ्या. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळू सोडा. यामुळे तुमच्या शरीराला आणि मनाला एक सिग्नल मिळतो की आणीबाणीची परिस्थिती नाही.
आणि तीन, मग स्वतःला विचारा की मी प्रतिक्रिया दिली तर काय होईल आणि मी शांतपणे प्रतिसाद दिला तर काय होईल. सुरुवातीला हे कदाचित घटना घडून गेल्यावर आठवेल, खरंय, पण हळूहळू ती जागा तुम्हाला ओळखता येऊ लागेल आणि तुम्ही प्रतिक्रिया देण्याआधी विचार करण्याची सवय लावून घ्याल.
म्हणजे प्रतिसाद देणे, रिस्पॉन्ड, आणि प्रतिक्रिया देणे, रिॲक्ट, यात खूप मोठा फरक आहे. स्रोतांच्या मते प्रतिक्रिया देणे म्हणजे आपल्या भावनांपुढे शरणागती पत्करणं. जसं की समोरच्या व्यक्तीच्या हातातलं आपण एक बाहुलं बनतो आणि तो जशा चाव्या फिरवेल तसे आपण नाचतो.
अगदी तसंच. पण प्रतिसाद देणं म्हणजे परिस्थितीचं निरीक्षण करणं, आपल्या भावनांना समजून घेणं आणि मग विचारपूर्वक कृती करणं. स्रोतांमध्ये एक छान उदाहरण आहे. गरम तव्यावर पाणी पडल्यावर ते चर्रर करून लगेच वाफ बनून उडून जातं.
हा, ही झाली प्रतिक्रिया.
बरोबर. पण तेच पाणी जर थंड जमिनीवर पडलं तर ते एखाद्या रोपट्याला जीवन देऊ शकतं. हा झाला प्रतिसाद. निवड तुमची आहे की तुम्हाला वाफ बनून उडून जायचं आहे की जीवन देणारं पाणी बनायचं आहे.
पण एक प्रश्न मनात येतो. हे जे प्रतिसाद देणं आहे ते आदर्श परिस्थितीत ठीक आहे, पण कधीकधी समोरची व्यक्ती मुद्दाम त्रास देत असेल तर आपलं शांत राहणं, प्रतिसाद देणं याला कमजोरी समजलं जाऊ शकतं. अशावेळी ठामपणे प्रतिक्रिया देणं गरजेचं नाही का?
हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि स्रोत असं अजिबात सांगत नाहीत की तुम्ही अन्याय सहन करा. प्रतिसाद देणं म्हणजे दुर्बळ होणं नव्हे.
हम्म.
प्रतिसाद देण्याचा अर्थ शांतपणे पण ठामपणे आपली बाजू मांडणं असू शकतं. प्रतिक्रिया देणं म्हणजे रागाने ओरडणं, तुमची हिंमत कशी झाली? तर प्रतिसाद देणं म्हणजे शांत आवाजात समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलणं, तुम्ही जे बोललात ते मला आवडलेलं नाही आणि यापुढे असं बोलू नका.
अच्छा.
दोन्हीमध्ये तुम्ही तुमची नापसंती व्यक्त करत आहात, पण प्रतिक्रियेत तुम्ही नियंत्रणात नाही, तर प्रतिसादात तुम्ही पूर्णपणे नियंत्रणात आहात. तुम्ही तुमची प्रतिष्ठा जपता.
म्हणजे प्रतिसाद देण्याने आपल्याला नंतर पश्चाताप होत नाही, कारण आपण कोणतीही गोष्ट भावनेच्या भरात केलेली नसते. आपण आपले शब्द निवडलेले असतात, आपला आवाज नियंत्रणात ठेवलेला असतो.
बरोबर. या जगात प्रत्येकजण स्वतःला बरोबर सिद्ध करण्याच्या मागे लागला आहे. पण जो प्रतिसाद देतो तो स्वतःला सिद्ध करत नाही, तो स्वतःला आणि परिस्थितीला उन्नत करतो.
या सगळ्याचा सराव करत गेल्यास आपण शेवटच्या टप्प्यावर पोचतो, ज्याला स्रोतांमध्ये अढळ आंतरिक शांती म्हणजे अनशेकेबल इनर पीस म्हटलं आहे. ही ती अवस्था आहे जिथे बाहेर काहीही घडलं तरी आतली शांतता भंग पावत नाही. स्रोतांमध्ये एका साधूचं उदाहरण आहे, जो वादळातही शांतपणे ध्यानाला बसलेला आहे.
हो, कारण त्याची शांती बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नाही.
खरी शांती तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही मनापासून हे स्वीकारता की आयुष्य कधीच तुमच्या मनाप्रमाणे चालणार नाही. लोक बदलतील, परिस्थिती बदलेल, अनपेक्षित घटना घडतील.
खरंय.
तुम्ही या बाह्य गोष्टींवर नियंत्रण मिळवू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या प्रतिक्रियेवर नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. स्त्रोत म्हणतात की जगाचे शब्द, मतं हे विषासारखे असतात, पण ते प्यायचे की नाही ही निवड पूर्णपणे तुमची असते.
म्हणजे अतिविचारांवर नियंत्रण मिळवणं, आपले भावनिक ट्रिगर समजून घेणं, अलिप्त राहून गोष्टींकडे पाहणं आणि आणि प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद देणं, या सगळ्या पायऱ्या आपल्याला त्या अढळ आंतरिक शांतीकडे घेऊन जातात.
अगदी. ही शांती मिळवण्यासाठी काही सवयी स्रोतांमध्ये सांगितल्या आहेत. दररोज काही क्षण शांततेत स्वतःसोबत घालवा. मग ते ध्यान असो किंवा फक्त शांत बसणं. इतरांकडून आणि स्वतःकडूनही असलेल्या अवास्तव अपेक्षा सोडा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वारंवार आठवण करून द्या, मी जसा आहे, जिथे आहे, तिथे पुरेसा आहे. I am enough.
हम्म.
जेव्हा तुमची स्वतःची किंमत बाहेरच्यांच्या मान्यतेवर अवलंबून राहत नाही, तेव्हा खरी शांती मिळायला सुरुवात होते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण प्रतिक्रिया न देण्याच्या शक्तीचे विविध पैलू पाहिले. हे फक्त ऐकून सोडून देण्यासारखं नाही, तर ही दररोज प्रत्येक क्षणी करण्याची एक साधना आहे. हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते. जेव्हा आयुष्य आपली परीक्षा घेतं, तेव्हा आपल्याकडे नेहमी एक पर्याय असतो, भावनेच्या भरात वाहून जाण्याचा किंवा शांतपणे प्रतिसाद देण्याचा. आणि जेव्हा आपण वारंवार शांती, जागरूकता आणि संयम निवडतो, तेव्हा आपण नकळतपणे स्वतःच्या एका अशा आवृत्तीत विकसित होतो, ज्याला कोणतीही बाह्यशक्ती सहजपणे तोडू शकत नाही.
कारण खरी ताकद आवाजात, अधिकारात किंवा अ ताकदीत नसते. ती त्या मनात असते, जे प्रत्येक वादळातही शांत राहणं जाणतं. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या आठवड्यात आपल्या आयुष्यातील अशी कोणती एक छोटी, वारंवार घडणारी परिस्थिती आहे, जिथे आपण उत्तेजन आणि प्रतिसाद यांच्यामधील ती छोटीशी जागा निर्माण करण्याचा सराव करू शकतो?
कदाचित ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर.
हो, किंवा घरातल्यांशी छोट्या गोष्टीवरून वाद झाल्यावर. त्या एका क्षणाच्या थांब्यात कदाचित आपल्याला स्वतःबद्दल काहीतरी नवीन आणि शक्तिशाली गवसेल.